तर गाईज आता दुपारचे वाजलेले आहेत तीन आणि आता आमचं पिल्लू लागलेलं आहे झोपायला. पण त्या अगोदर थोडं रडलं, कारण मी आजच बेडशीट लावलं होतं आणि लगेच मेहंदी पुसायचा कार्यक्रम आणि मग मेहंदी काढली आहे, नाही तुझ्यासारखीच काढायची असं आमचं चाललं होतं. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. असं पण तुमच्याबरोबर पण असं होतंच ना. आणि आज आहे आम्हाला सहा वाजता एक लग्न, तर नानी तिथे जाऊ शकत नाही कारण नानी आज त्यांच्या कानाचा प्रॉब्लेम झाला, सो त्या गेलेल्या आहेत बारामतीला क्लिनिकमध्ये. आणि तर मग आता शेजारच्या सासूबाई वगैरे जाणार आहेत, तर आम्हाला दोघींना सांगितलं आहे तुम्ही पण त्यांच्याबरोबर जा. तर लग्न हे आमच्या चुलत भाऊकींचंच आहे आणि त्यामुळे आम्ही आता जाणार आहे. आणि आनंदीला मेहंदी काढली, तर मग थोडासा कोण शिल्लक होता, तर म्हटलं चला मला पण मेहंदी काढ, मला आवडते मेहंदी काढायला आणि टाईमपास पण तेवढा होऊन जातो. आणि सी मी अशी मेहंदी काढलेली आहे, पण माझ्या हातावर काढल्यानंतर ना वेगळंच हे होतं का कुणास ठाऊक. मी इतके म भारी काढण्याचा प्रयत्न करते पण माझ्याच्याने ते होतच नाही. आणि सो ब्युटिफुल माय हँड. आणि <laughs> नाही तसं काही नाही बरं का. पण तर आता हिला झोपी लावते, कारण आता सहा तीन वाजून तर गेलेले आहेत, सहाचं लग्न आहे, काय लगेच काय जाणार नाही आहे, एवढं काही खास नाही आहे. टायमिंग टू टायमिंग <laughs> जायचं आणि मग रिटर्न यायचं. पण तुम्ही पण गाईज कंटिन्यू करा व्हिडिओ, जाते का नाही मी माझं काही नक्की नसतं, त्यामुळे <laughs> तुम्ही पण पहा, गेले तर ठीक आहे, नाही गेले तर नाही गेले, तर त्यामुळे कंटिन्यू स्टे ट्यून. तर मी रेडी झालेलं आहे आणि सिम्पलसी चाललेलं आहे, कारण एवढं काही हे नाही. तर चला.
प्रगतशील बागायतदार सन्मान्य आबासाहेबजी मदने आपणही या ठिकाणी उपस्थित आहात, आपले मनापासून हार्दिक स्वागत. सन्माननीय सीतारामजी मानकर आपणही या ठिकाणी उपस्थित आहात, आपले मनापासून हार्दिक स्वागत. गणेशवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य सन्माननीय बाळासाहेबजी कारंडे आपणही या ठिकाणी उपस्थित आहात, आपले मनापासून हार्दिक स्वागत. सन्माननीय लहूजी घोलप आपले मनापासून हार्दिक स्वागत. सन्माननीय दादासाहेब कारंडे महाराज आपले मनापासून हार्दिक स्वागत. सन्माननीय ठोंबरे सर आपले मनापासून हार्दिक स्वागत. प्रगतशील बागायतदार सन्माननीय मधुकरजी कायगुडे आपले मनापासून हार्दिक स्वागत. सन्माननीय संपतजी कारंडे आपले मनापासून हार्दिक स्वागत. सन्माननीय सेजाळ भाऊसाहेब आपले मनापासून हार्दिक स्वागत. सन्माननीय ए आर पाटील साहेब आपले मनापासून हार्दिक स्वागत.
आणि भरपूर अशी गर्दी होती आणि त्यानंतर आम्ही साईडलाच बसलो, मध्ये बसलो नाही लॉन्समध्ये, कारण लगेच लग्न लागलं की आम्हाला निघून यायचं होतं, कारण माझं काम होतं, मला दुसऱ्या दिवशी जायचं होतं फिरायला, त्याची तयारी करायची होती. त्यानंतर ना आम्ही बसलो आणि मी वाटच बघत होते, कारण सहाचं लग्न होतं, सव्वा सहाचं, तर साडेसहा वाजून गेले होत्या, कारण प्रत्येक लग्न हे एकदाच येत असतं, त्याच्यामुळे एन्जॉय तो असतो, त्यामुळे लेट इकडे तिकडे टाईम तर होतच असतो. आणि त्यांचे फोटोशूट एकदम मस्त केलेले होते, मी थोडं कॅप्चर केलं, पण मी लांब असल्यामुळे.
तुझं कुठे आहे? तुझं कुठे आहे? आता आता टाकायचं, आधीच नसतं टाकायचं. आणि आपला ब्लॉग हा इथंच एंड होत आहे, कारण जास्त वेळ नसल्यामुळे मी काय जास्त शूट केलं नाही आणि चालताना इकडे तिकडे हे होतं, त्यामुळे कॅमेरा पण हे होतं, त्यामुळे व्हिडिओ काय असा क्लिअर आला नाही, त्यासाठी सॉरी. आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून जा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.